शेती पिकांच्या नुकसानापोटी या तीन जिल्ह्यात शेतकऱ्यांना एकशे छत्तीस कोटीची मदत जाहीर. महसूल व वन विभागाकडून या ठिकाणी राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी. तर शेतकरी बांधवांनो, परभणी, सातारा व सांगली जिल्ह्याला एकूण किती रक्कम त्या त्या जिल्ह्यावाईज भरपाई मिळालेली आहे, शेतकऱ्यांची संख्या किती आहे आणि बाधित क्षेत्र किती आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शासन निर्णय असा आहे की जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर हे आहे विवरणपत्र. या ठिकाणी विभाग दिलेला आहे, जिल्हा, कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, बाधित शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आणि निधी रुपये लक्ष. तर छत्रपती संभाजीनगर, परभणी, परभणी, परभणी जून, जुलै, ऑगस्ट तीन महिन्याची. त्याच्यानंतर पुणेमध्ये सातारा, सांगली ऑगस्ट दोन हजार पंचवीसची भरपाई, ऑगस्ट दोन हजार पंचवीसची भरपाई. आता बाधित शेतकरी जी संख्या आहे तब्बल या तीन जिल्ह्याची दोन लाख बावन्न हजार एकशे सत्तेचाळीस आणि बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आहे या ठिकाणी एक लाख पंचावन्न हजार तीनशे अठरा आणि या तीन जिल्ह्याला निधी मिळून एकशे छत्तीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.